सोलापूर शहरातील पर्यावरण संवर्धन, पाणी आणि इतर विकास कामांसंदर्भात विविध संस्था, बँक आणि कंपन्यांनी महापालिकेला सहकार्य करावं, असं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं आहे.
सोलापूर शहरातील पर्यावरण संवर्धन, पाणी व इतर विकास कामासंदर्भात सामाजिक उत्तरदायित्व निधीतून विविध कंपन्या, बँक आणि संस्थांनी महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं. सामाजिक उत्तरदायित्व निधीतून संबंधित संस्थांनी अंतर्गत असलेल्या विविध कामांसाठी मदत करावी याकरता बुधवारी सोलापूर शहरातील विविध कंपन्या, बँका आणि संस्था संघटना यांची सोलापूर महानगरपालिकेत बैठक आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी ते बोलत होते. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त आशिष लोकरे, आयुक्तांचे स्वीय सहाय्यक राहुल कुलकर्णी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्यासह विविध कंपन्या, बँका आणि संस्था संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. दरम्यान पत्रकारांशी बोलताना आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की संबंधित बैठकीला बँकांचे, विविध कंपन्यांचे आणि संस्था संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. चांगली चर्चा झाली. सर्वांनी सी एस आर फंडातून आवश्यक ती मदत करण्याचं आश्वासन दिलंय. सी एस आर फंडातून संबंधित इच्छुकांनी आर्थिक सेवा व वस्तू स्वरूपात मदत करावी यासाठी प्रस्ताव महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त किंवा आयुक्त यांच्याकडे सादर करावेत असं आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलंय.
आज अ, सोलापूर महानगरपालिकेमध्ये अ, सर्व जे वेगवेगळ्या संस्था आहेत, अ, क- कंपनीज आहेत, अ, बँकांचे पण प्रतिनिधी होते. तर या सर्वांशी आम्ही चर्चा केली आणि आपल्या वेगवेगळ्या ज्या सी एस आरच्या माध्यमातून, कारण अ, महानगरपालिकेचा जो निधी आहे तो लिमिटेड आहे आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी असतात की ज्याच्यामध्ये आम्हाला अ, समाजसेवी संस्था, विशेषतः पर्यावरण असेल, अ, सफाईचे का विषय असतील, पाण्याचे विषय असतील, या संदर्भात अ, वेगवेगळ्या संघटना काम करण्यासुद्धा इच्छुक असतात. तर त्यांना क- कशा पद्धतीने आमच्याकडं क- काम करता येईल आणि त्यासाठी आम्ही एक सेपरेट सी एस आर सेलसुद्धा उभा केलेला आहे. अ, याच्यामध्ये आमचे ॲडिशनल कमिशनर त्याचे अध्यक्ष आम्ही त्यांना केलेला आहे आणि अ, जास्तीत जास्त नागरिकांनी आणि सामाजिक संस्थांनी अ, ते कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी आमच्या अ, म- त- हातभार आम्हाला मदत करू शकतात. तर त्यासाठी आमची महानगरपालिका ओपन आहे आणि कुठलीही सामाजिक संस्था अ, म्हणजे आर्थिक स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात किंवा सेवेच्या स्वरूपात आम्हाला कुठलीही मदत करू इच्छित असतील तर नक्कीच आम्ही त्यांचा welcome करू. त्यांना म्हणजे त्यांचं आमच्याकडून स्वागतच आहे. तर सर्व नागरिकांना, सामाजिक संस्थांना आवाहन आहे की सी एस आर स्वरूपात कुठली सेवा मदत अ, लागल्यास नक्की आमचा जो सी एस आर आम्ही नुकताच एस्टॅब्लिश केलेला आहे, तर आमच्या ॲडिशनल म्युन्सिपल कमिशनर किंवा मला भेटून नक्कीच तुमचा कुठला प्रस्ताव असेल तर आम्हाला मदत करा.